नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
ढालगाव गटातून माजी सभापती विकासभाऊ हाके यांना जिल्हा परिषद निवडणुकीची जोरदार मागणी. कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालगाव जिल्हा परिषद गटातून स्वर्गीय लोकनेते चंद्रकांत बापू हाके यांचे चिरंजीव आणि तरुण तडफदार आमदार रोहितदादा पाटील यांचे निष्ठावान समर्थक माजी सभापती विकासभाऊ हाके यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवावी अशी सर्वसामान्य जनतेची तीव्र इच्छा आहे. विकासभाऊ हाके यांच्या नावाची चर्चा सध्या तालुक्यात जोरदारपणे सुरू असून तेच या गटातून प्रबळ दावेदार असल्याचे बोलले जात आहे. कवठेमहांकाळ पंचायत समितीचे माजी सभापती म्हणून विकासभाऊ हाके यांनी केलेल्या विकास कामाची आणि त्यांच्या जनसंपर्काची मोठी छाप लोकांवर आहे. जनसेवेचा वारसा लाभलेले विकासभाऊ हे मतदारसंघातील प्रत्येक घटकाशी जोडलेले आहेत. स्वर्गीय चंद्रकांत हाके बापू यांच्या लोकनेतेपदाचा वारसा आणि आमदार रोहितदादा पाटील यांच्या नेतृत्वाखालील काम करण्याचा अनुभव यामुळे विकासभाऊ हाके यांच्या उमेदवारीला पाठिंबा देण्यासाठी सामान्य जनतेतून मागणी जोर धरू लागली आहे. जनतेची मागणी. स्थानिक जनतेच्या भावना लक्षात घेता विकासभाऊ हाके यांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सक्रिय सहभाग घेऊन ढालगाव गटाचे प्रतिनिधित्व करावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील गटाचा विकास साधला जाईल असा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत. विकासभाऊ हाके यांच्या संभाव्य उमेदवारीमुळे ढालगाव जिल्हा परिषद गटातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. आता ते जनतेच्या या मागणीचा मान राखून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागलं आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.